जन्मोजन्मी मिळावी फौजी पतीची साथ असे मनोगत व्यक्त केले आहे शहीद जवानांच्या वीरपत्नींनी. वटपौर्णिमेला सुवासिनी पतीला उदंड आयुष्य लाभो व जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून व्रत करतात. तर हेच व्रत सध्या पतीशिवाय कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर घेत पतीच्या आठवणींना सोबत घेऊन सात जन्म हाच पती मिळावा म्हणून आपल्या सर्व रूढी परंपरांना झुगारून सौभाग्याचे लेणे लिहून पूजा करण्याचा निर्णय घेतला. आपल्या देशासाठी हुतात्मा स्वीकारलेल्या वीर जवानांच्या वीरपत्नींनी हे आव्हान समाज माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्यात आले. सर्वांकडून खूप छान प्रतिसाद मिळाला. मोठ्या आनंदाने वटपौर्णिमा साजरी करत वडाची पूजा केली. एकमेकांना हळद कुंकू लावत साजरा केला आणि सर्व एकमेकांना फोटो पाठवून आनंदही देखील साजरा केला. या सोहळ्यासाठी त्यांच्या कुटुंबाचा, मैत्रिणींचा उत्तम पाठिंबा मिळाला. त्यांना आनंदित पाहून त्यांच्या मुलांना देखील आनंद झाला. अशा व अनेक गोष्टी या वीरपत्नींनी त्यांच्या प्रतिक्रिया देताना व्यक्त केल्या. यामध्ये वीरपत्नी तृप्ती पवार, अस्मिता कालंगे, मथुराताई, निशा भोसले, विद्या धुमाळ, चव्हाणताई, कुंभारताई, अंबिका भोंडे, विजया मोरे, निकमताई, स्मिता बरुटे यासह अनेक वीरपत्नींनी वटवृक्षाची पूजा करून वटपौर्णिमा साजरी केली व स्वतःचे अनुभव सांगितले. काही वीरपत्नींनी तर जम्मू काश्मीर, श्रीनगर येथे वटपौर्णिमा साजरी केल्याचे सांगितले. अन्य महिलांनी वीरपत्नीसोबतच पती निधनानंतर समाजात एकट्या पडलेल्या इतर विधवा महिलांना देखील पूजेसाठी सोबत घेत हळदी कुंकू लावून ओटी भरत पूजा केली. वीरपत्नींचा सन्मान, विधवा प्रथामुक्ती यासाठी जयहिंद फाउंडेशन नेहमीच आग्रही असते. सर्व धार्मिक पूजा विधी सणसमारंभामध्ये सर्वांना सहभागी करून घेण्याचा आग्रह असतो. या सर्व वीरपत्नींना जयहिंद फाउंडेशन म्हणजेच माहेरचा हक्काचा आधार असतो. याप्रसंगी वीरपत्नी अश्विनी कालंगे सातारा यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, लग्नानंतर सलग पंधरा वर्ष मी वटपौर्णिमा करत होते. दोन हजार एकवीस रोजी फौजीपती शहीद झाले. मुलीचा आग्रह व जयहिंद फाउंडेशनच्या प्रेरणेतून मागील दोन वर्षापासून वटपौर्णिमा साजरी करत सात जन्मांसाठी फौजीची साथ मागत असते. वीरपत्नी सौ मथुरा चव्हाण सातारा यांनी सांगितले, माझे सत्तावीस वर्षापूर्वी फौजी फौजीपती शहीद झाले. त्यानंतर सामाजिक रीतिरिवाजाप्रमाणे विधवेचे जीवन जगत होते. परंतु जयहिंद फाउंडेशनने आम्हाला जगण्यासाठी उमेद दिली व त्यांच्यामुळेच नावापुढे वीरपत्नी सौभाग्यवती असे लिहितोय व त्यांच्याच प्रेरणेतून सत्तावीस वर्षानंतर यंदा वटपौर्णिमा देखील साजरी केली. आता मी सौभाग्यवतीप्रमाणे दररोज हळदी कुंकू लावते. इतर महिलाप्रमाणे सण समारंभात सहभागी होत असून मानपान देखील मिळत आहे.